नमस्कार. माय रमाई फाउंडेशन ट्रस्ट यांच्या वतीने, रमाई वधूवर सूचक केंद्राच्या वतीने सर्व जातीय धर्मीय वधूवर परिचय मेळावा तळेगाव दाभाडे इथे दादादादी पार्क, भंडारी हॉस्पिटल जवळ उद्या म्हणजे रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व समाजातील समस्त नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे की आपली मुलं मुली असतील, त्यांनी या ठिकाणी त्या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आणावं, अशी या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. तसेच महाराष्ट्रातील आणि मावळ तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील सर्व असणाऱ्या वधूवर पालकांना विनंती आहे की आपली मुलगी असेल, मुलगा असेल, या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आणावीत व आपल्या वधूवर असणाऱ्या परिचयामध्ये आपल्या मुलगा मुलींचा परिचय करून द्यावा. आणि तसेच या ठिकाणी ज्यांचं लग्न जमत नसेल असे या ठिकाणी वय वय मर्यादा जी आहे ती अठरा ते पंचावन्न वयापर्यंत आहे. घटस्फोट असेल, विधुर असेल, अनाथ असेल, बेघर असेल की ज्यांना कुणीच नाही, अशा या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, यांनी या वधूवरमध्ये यावं. त्यांचं या ठिकाणी शंभर टक्के मायारामी फाउंडेशन हे लग्न जमीन अशी या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांनी वधूवर परिचय मेळावा यावं, वधूंनी यावं, वरांनी यावं, पालकांनी यावं अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व जातीय धर्म वधूवर मेळाव्याच्या प्रमुख उपस्थिती म्हणून आणि उद्घाटक म्हणून सन्माननीय मावळचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके असतील, सूर्यकांतजी वाघमारे साहेब असतील, सचिव महाराष्ट्र आर पी I, त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव दाभाडे प्रदीप वायन्नावार, त्याप्रमाणे मावळ तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणजी भालेराव, त्याप्रमाणे डॉक्टर समीर राणा जाधव, युवक अध्यक्ष पुणे जिल्हा आणि सुहास गरुड जे तळेगावचे सभापती आहेत, त्याप्रमाणे संदीप शिंदे तळेगावचे आर पी आयचे अध्यक्ष, सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षण म्हणून महाराष्ट्रातील भीमाची भीमाची वाघीण, रणरागिणी आणि रमाईची लेक म्हणून आणि माय रमाई फाउंडेशनचे जयंतीच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झालेली अशा तृप्तीताई देसाई या प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही उत्तम विनंती करतो.